नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पाच जानेवारी रोजी पार पडणारं सुंदर असं जगदीरा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, हे मैदान पश्चिम महाराष्ट्र केसरी म्हणून संबोधलं गेलं आहे. या मैदानावर बरीचशी नामांकित बैलं येणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंद दशम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. मित्रांनो, मैदानावर बकासूर येणार आहे, मग बकासूरचा पैरा कोण आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमधलं हे बकासूरचं तिसरं मैदान आहे. एक तारखेला झालेलं आणि तीन तारखेचं आणि पाच तारखेचं एका एका दिवसाच्या गॅपनंतर बकासूर पळतो आहे आणि गुलाल देखील घेतो आहे. दोन हजार पंचवीसची सुरुवात बकासूरची एक नंबर करून झाली आणि जबरदस्त झाली. तर मित्रांनो, पाच तारखेला देखील असंच काहीतरी व्हावं, गुलाल मिळावा ही अपेक्षा आहे. आणि या पाच तारखेच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, एक जुनी प्रेक्षणीय अशी गाडी पळणार आहे. भरपूर दिवसापूर्वी ही गाडी पळाली होती आणि त्याच्यानंतर खूप महाराष्ट्राची इच्छा आहे, प्रेक्षकांची इच्छा आहे की ही गाडी पळावी, परंतु आजपर्यंत पळाली नाही. याच्या अगोदर भरपूर वेळा पळाली होती. ती गाडी आता उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ती गाडी आहे रुस्तमे हिंद केसरीची मानकरी असलेली, थार गाडीची मानकरी असलेली बकासूर आणि महिब्याची गाडी. हो मित्रांनो, ही तीच गाडी आहे ज्या गाडीने इतिहास घडवला होता. बकासूर आणि महिब्यानं बैलगाडा क्षेत्रातली पहिली थार मिळवली होती आणि एक वेगळा विक्रम आपल्या नावावर केला होता आणि रुस्तम हिंद केसरी किताब देखील मिळवला होता. तो महिब्या आणि बकासूर आपल्याला उद्याच्या पाच तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहेत. मित्रांनो, महिब्यानं आजारपणातून कमबॅक केला, आता चांगला पळतोय. पहिलं जसं महिब्याचं जे स्पीड होतं त्या स्पीडनं पळायला लागला आहे आणि बकासूरनं देखील दोन हजार पंचवीसची सुरुवात चांगली केली आहे. त्यामुळं दोन्ही बैल फॉर्ममध्ये आहेत. तुम्हाला काय वाटतं, आता या मैदानात गुलाल घेतील का? कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.